लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राजकीय गोटात कधी कुठल्या गोष्टी घडतील याची आता शाश्वतीच राहिलेली नाही. त्यातील अनेक गोष्टींची चर्चा होती. अशीच चर्चा आज नाशिकमध्ये घडलेली आहे. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ हे खरं तर विविध कारणांमुळे नेहमीच चर्चेत असतात. आज त्यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बॅनर लावण्यात आलेले आहेत. तसेच वृत्तपत्रात जाहिराती देण्यात आलेल्या आहेत आणि या बॅनरवर जाहिरातींवर शरद पवार आणि भास्कर भगरे यांचा फोटो कार्यकर्त्यांनी छापल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वीच भास्कर भगरे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या एका बैठकीत नरहर झिरवाळ यांची उपस्थिती पाहायला मिळाली होती. त्यावरूनच राज्यभरात उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार असताना झिरवाळ यांच्या आघाडीच्या उमेदवारासोबतचा फोटो व्हायरल झाल्यानं महायुतीत खळबळ उडाली. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भास्कर भगरे विजयी झाले होते. नरहरी झिरवाळ यांच्या मतदारसंघात देखील भास्कर भगरे यांनी आघाडी घेतली. नरहरी झिरवाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या बॅनर्सवर शरद पवार आणि भास्कर भगरे यांचा फोटो असणाऱ्या पोस्ट व्हायरल झाल्यानं खळबळ उडालेली आहे. वर्तमानपत्रातील जाहिराती आणि सोशल मीडियातील पोस्टरवर शरद पवार, भास्कर भगरे आणि श्रीराम शेटे यांच्या फोटोमुळे आज वाढदिवसाच्या दिवशी नरहरी झिरवाळ चांगले चर्चेत आलेले आहेत. खरं तर श्रीराम शेटे यांनी दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांना मोठी मदत केल्याचं बोललं जातं. नरहरी झिरवाळ यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या पोस्टरवर या तिघांचेही फोटो झळकत असल्यानं आज चर्चांना उधाण आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.